आप देख रहे हैं Tuljapurnama News.
हो, आज शारदीय नवरात्र महोत्सवाची पहिल्या दिवशी आहे आणि आई तुळजाभवानींची आशीर्वाद आणि कृपाने परांडा भूममध्ये आपण NDRF ची टीम आणि आर्मीची टीमला आपण रिक्वेजिशन केलं होतं. पहाटे 4 वाजता मला माहिती मिळाली की आपण लगेच आर्मीला आपण रिक्वेजिशनची विनंती केलं होतो आणि हे चांगला थोडासा आईच्या कृपेने आनंद होते की आपण आर्मीची मदतीने आणि हेलिकॉप्टरच्या मदतीने आपण आपला लोकी आणि देवगाव या परिसरामध्ये 50 लोकांना आपण एअरलिफ्ट केलेली आहे सुरक्षितपणे. आपण सुरक्षित ठिकाणी त्यांना स्थलांतरण केलेली आहे. अजून या व्यतिरिक्त आर्मीची NDRFची टीम अहिल्यानगरवरून आता दखल झालेली आहे आणि त्यांच्याकडून पण रेस्क्यूची मोठे एफर्ट्स तिथे सध्या सुरू आहे. तिथे आमचे सर्व तहसीलदार, BDO, सर्व आमच्या उपजिल्हाधिकारी आणि अपर जिल्हाधिकारी पण त्यांना आपण तैनात केलेली आहे. आता आपण मी पण लगेच तिथे रवाना होणार आहे.
सर, अजून किती लोक अडकलेले आहेत?
आता फक्त शेवटच्या दुधी म्हणून गाव आहे, तिथे एक 10 सदस्यांचे एक कुटुंब सध्या अडकले आहे. सध्या आर्मीकडून त्यांचे पण बचत कार्य सध्या सुरू आहे.
किती हेलिकॉप्टर सध्या वापरले जात आहेत?
आपण एक हेलिकॉप्टर आपण विनंती केलं होतो आणि थोडंसं सकाळी दुर्दैवाने वेदरची हवामानाची परिस्थिती एवढा अनुकूल नव्हता, पण तरीही थोड्या वेळानंतर हेलिकॉप्टरची टीम इथे पोहोचले आणि आमच्या तहसीलदारांनी जे लोकेशन त्यांना दाखवलं होता त्या लोकेशनला तिथे लँड झाला. पुन्हा तिकडून त्यांच्या टीम आणि आपला टीम सोबत रेस्क्यू एफर्ट्स त्यांनी यशस्वीपणे त्यांनी केले.
कॅज्युअलिटीचं काही आहे का त्याच्यामध्ये?
नाही, असं तर काय कॅज्युअलिटी नाहीये. फक्त दुर्दैवाने रात्री थोडा जास्त पाऊस पडल्याने काही इशारा मिळाली नसल्याने एक ज्येष्ठ महिलांची दुर्दैवी मृत्यू झाली आहे. या व्यतिरिक्त कुठल्या प्रकारचे जीवितहानी नाहीये.
नागरिकांना काय
नागरिक आपण हे आवाहन करतो की आपण अजून पावसाची इशारा आहे, आपलं सर्व धरण भरलेले आहे आणि मोठ्या प्रमाणाने आता डिस्चार्ज सुरू आहे. त्यामुळे नदीकाठचे सर्व नागरिकांना आम्ही आमच्या महसूल विभागाकडून, जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाकडून, पाटबंधारे विभागाकडून आपण इशारा दिलेली आहे की आपण सुरक्षितपणे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर व्हा. यासाठी आमच्या सर्व गाव पातळीवर यंत्रणा, तहसीलदार, बीडीओ तुमच्या मदतीत आहे आणि कुठल्याही अडचणी आला तो सगळे नागरिक आम्हाला संपर्क करू शकतात.
तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये घटस्थापना झाली.
आज इथे शारदीय नवरात्र महोत्सव 2025 ची पहिला दिवस असल्याने मंदिर संस्थांच्या वतीने सर्व विश्वस्तांच्या उपस्थितीत, सर्व पुजारी मंडळीचे उपस्थितीत, तसेच आमच्या महंत महाराज, सर्व अधिकारी कर्मचारी, नागरिकांचे मोठ्या प्रमाणात उपस्थितीत उत्साहाने घटस्थापना संपन्न झालेली आहे. आणि घटस्थापना करत असताना आपण आई तुळजाभवानी चरणाला हीच प्रार्थना आपण सामूहिक प्रार्थना केलेली आहे की या शारदीय नवरात्र उत्सव एकदम सुखकर आणि यशस्वीपणे पार पडावी आणि आतापर्यंत जे मोठ्या प्रमाणाने पाऊस पडली आहे त्याच्यामुळे जे नुकसान झालेली आहे आमच्या शेतकऱ्यांना, त्यासाठी लवकरात लवकर मदत मिळावी आणि यापुढे पण अशा प्रकारचे नुकसान होऊ नये असं आपण आई तुळजाभवानी देवीला प्रार्थना केलेली आहे.
पावसाच्या पार्श्वभूमीवर भाविकांना काय आवाहन करणार?
भाविकांना आपण हीच आवाहन करतो, आपण घरीतून बाहेर पडताना आपण सुरक्षितपणे आपण प्रवास करावी. आपल्यासोबत जे सर्व पावसासाठी जे काही रेनकोट्स आहे, छत्री आहे ते आपण करावी. तरीही आपण इथे सर्व व्यवस्था केलेली आहे पावसाच्या अनुषंगाने आणि मंदिर संस्था, नगरपालिका, पोलीस प्रशासन तुमच्या मदतीसाठी सदैव तत्पर आहे. धन्यवाद.